Hello guys, welcome to my new vlog. तर आज होता रविवार, तर आम्ही आज सगळे चाललो होतो मिसळ खायला. तर आज आम्ही साधना मिसळला जाणार होतो. तर साधना मिसळमध्ये गेल्यानंतर प्रचंड अशी गर्दी होती, कारण आज संडे असल्यामुळे. त्यानंतर आम्ही मध्ये गेलो वेटिंग काउंटरला, इथे नंबर वगैरे लावला आणि वेटिंग करत होतो की आमचा नंबर कधी येईल. इथे माझे वहिनी आणि माझी सिस्टर आम्ही असे फोटो वगैरे काढायचा प्रयत्न करत होतो. त्यानंतर आम्ही ऑर्डर दिली आणि इथे आत्या आमचे तिघींचे फोटो काढते. त्यानंतर इथे माझे सिस्टर आत्याचे, माझ्या मम्मीचे आणि मामांचे असे फोटो काढत होती. आणि इथे आमचे आत्या आणि मामा कॅन्डिड फोटो येण्यासाठी असे पोजेस देत होते. त्यानंतर आमची इथे मिसळ आली आणि मिसळ आम्ही अशी एन्जॉय केली, मस्त खाल्ली. मिसळ खाऊन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि इथे असे भरपूर गेम होते की लहान मुलांचे गेम होते, खेलो और जीतो, बहुत सारे गिफ्ट्स वगैरे, फिश मसाज होता इथे. त्यानंतर असे कठपुतलीचे खेळ होते. नंतर इथे चुलीवरचे आईस्क्रीम होते आणि माझ्या आत्या, मम्मी आणि मामा इथे आमचं वेटिंग करत होते की आम्ही कुठे होतो असं. आणि इथे वहिनी आणि माझे सिस्टर फोटो सेशन चालू होतं त्यांचं. इथे विहार पण होता. माझ्या वहिनींचं फोटो सेशन झाल्यानंतर इथे माझ्या आत्या, मम्मी आणि वहिनींचं परत फोटो सेशन सुरू झालं. आता इथे मला बोलवता येते फोटो काढायला. आणि इथे राणादादा आणि अंजलीबाई होते, जिथे की आपण फोटो काढू शकतो असं. त्यानंतर इथे मी आणि माझी सिस्टर इथे झोक्याचा मस्त आनंद घेतोय. त्यानंतर आम्ही परत बाहेर आलो आणि गेम्स बघत होतो. इथे टेस्ट your skill वगैरे असे गेम होते. हे मॅचिंगचं वगैरे होतं आणि हे मेक फिक्स 200 पॉईंट्स असं काही भरपूर सारे गेम्स होते इथे. त्यानंतर hang for 1 minute win 500 असे गेम्स होते. त्यानंतर आम्ही गेलो समर्थ ज्यूस सेंटरला. तिथे आम्ही मस्त ज्यूस पिला. इथे वहिनी आणि माझे सिस्टर बघतायत काय काय घ्यायचं, काय नाही घ्यायचं आणि असे फ्लेक्स करतायत ते मस्त. तिकडे मामा आणि आत्या बसलेले आहेत. त्यानंतर वहिनी त्यांनी पिस्ता मस्तानी आणि मी अंजीर बदाम शेक घेतला होता आणि मस्त आम्ही एन्जॉय करत होतो. त्यानंतर आम्ही निघालो घरी. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.